माननीय गुरुजन वर्ग तसेच या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपला राष्ट्रीय सेवा योजनेचा छप्पनवा वर्धापन दिवस आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्व एकत्रितपणे जमलेलो आहोत. मित्र हो, एन एस एस म्हणजे नेमकं काय असतं हे आपण ज्या वेळेस शाळा लेवलहून डायरेक्टली कॉलेज लेवलला येत असतो त्यावेळेस अचानकच आपल्याला दोन प्लॅटफॉर्म दिसतात. एक आहे एन एस एस आणि एक आहे एन सी सी. आणि त्यापैकी आपल्याला गुरुजन वर्ग आपल्याला म्हणतात की एन एस एस किंवा एन सी सी काहीतरी घ्या. मित्र हो, हे दोघे प्लॅटफॉर्म जे आहेत आपल्याला आपलं जे दैनंदिन जीवनामध्ये आपण जगतोय, आपली जी वागणूक असेल, आपल्यामधले जे विचार असतील, आपल्यामधली जी भीती आहे, आपल्यामधला जो आत्मविश्वास आहे ते वाढवण्याचं एक तंत्र म्हणतो नाही का. तंत्राबरोबर बरोबरच आपल्याला दैनंदिन जीवनाला प्रत्येक दिवशी पावलं पावले चालत असताना आपल्या अडीअडचणी येत असतात आणि अडीअडचणी आल्या की आपण कुठंतरी खचकून जातो. आणि या शिक्षण घेत असतानाच आपल्या मनामध्ये काहीतरी अशी एक उर्मी असते की आपल्या स्वप्नांना गाठण्याची एक ताकद पण असते, परंतु काही वेळेस आपला आत्मविश्वास जो असतो तो खचकून जात असतो नाही का. आणि ज्या वेळेस आपण एन एस एस किंवा एन सी सी या दोघी माध्यमांपैकी कोणत्या तरी एका माध्यमात गेलं की आपल्या ज्या मनातली जी भीती आहे ती आपण पूर्णपणे नष्ट करून आपल्या मनामध्ये अंतःकरणात जो लपलेला माणूस असतो तो जागा होतो आणि एक दिवशी आपण त्या सगळ्या काही भीतींना दूर करून एक राष्ट्राच्या राष्ट्रसेवा आपला राष्ट्राचा खरा सेवक बनतो. आणि कारण माहिती आहे का, ज्या वेळेस एखादा पोरगा असतो किंवा पोरगी असते त्याला आपलं अंतःकरणातला लपलेला खरा माणूस म्हणतो किंवा आपण कोण आहोत हा एक प्रश्नचिन्ह असतो, बरोबर नाही का? मित्र, पहिल्या वर्षी असेल, काही काहींचं दुसरं वर्ष असेल, दुसरं वर्ष झालेल्या विद्यार्थ्यांना, बहीण भावांना तुम्हाला माहितीच असेल की एन एस एस काय असतं. त्या ठिकाणी आपल्याला कॉलेज लेवलला शिकत असताना काही कार्यक्रमही घेतले जात असतात. त्याच्यानंतर आपल्याला एक शिबिर पण राबवला जात असतो. ते नाही का, शिक्षण घेत असताना पुढे येऊन बोलण्याची कोणाची जास्त डेअरिंग नसते, बरोबर ना? आपल्या मनामध्ये एक भीती असते की आपण पुढे जाऊन बोलायचं नेमकं काय, कसं बोलावं, नेमकं बोलताना आपण अडकतो का, का आपलं अन्न कुठंतरी बरकटतोय का असं वाटतं कदाचित. परंतु राष्ट्रीय सेवा योजना हे फक्त योजना नसून मित्र मी सांगतोय, राष्ट्रीय सेवा योजना ही फक्त योजना नसून एक खरा आदर्श विद्यार्थी सोबतच खरा राष्ट्रभक्त घडवण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त करून सहभागी होण्याचा प्रयत्न करावं आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण कोण आहोत हे नक्की तुम्हाला समजल्याशिवाय राहणार नाही. आणि कॉलेज लेवलला शिकत असताना राष्ट्रीय सेवा योजनामध्ये भाग घेऊन जो विद्यार्थी भाग घेतला, कदाचित एक माझा एक ऑब्झर्वेशन आहे, आज मला राष्ट्रीय सेवा योजनेचा दोन वर्ष कंप्लीट झालेले आहे, आता तिसरं वर्ष आता म्हणजे आम्ही सुटलेलो आहोत दोन वर्षापर्यंत. परंतु एक माझी मैत्रीण आहे जी तुमच्यासमोर आहे, उत्कृष्ट विद्यार्थिनी पूनम, ही ज्या वेळेस फर्स्ट इयरला असताना म्हणजे एफ वाय बी एस सीला असताना राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे नेमकं काय आहे हे कदाचित तिलाही माहीत नव्हतं. आणि मी तिला सतत म्हणायचो की कॅम्पला जा बाबा आणि तिथं जाऊन बघ की संस्कृत कार्यक्रम कसे घेतले जात असतात आणि घेत गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे आपल्या अंतःकरणातील ज्या काही कलागुण लपलेले असतात ते आपल्याला शोधण्याचं एक नेमकं साधन म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना आहे. आणि तिथं तुम्ही जाऊन बघा, तिने पाहिलं आज तिच्यामध्ये शंभर एकशे एक टक्का बदल झालेला आहे. आणि जे पुढे येऊन बोलण्याचं कदाचित ते स्किल असतं आपलं की इथं स्टेजवरती येऊन आपण बोलावं काय, नेमकं बोलताना नेमकं कसं होईल, ते आपण एक इथं थांबल्यानंतर थरथर करतो, बरोबर ना. परंतु राष्ट्रीय सेवा योजनामध्ये ते आपण शिबिराचे ते दिवस आणि जे दैनंदिन कार्यक्रम घेतले जात जात असतात, इथून जो माणूस घडतो तो नॉनस्टॉप कुठंही भविष्यामध्ये कितीही अडीअडचणी आल्या तरी तो थांबत नाही आणि उंच भरारी घेतल्याशिवाय तो कधी झुकणारच नाही. आणि आणि या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून मित्र हो, आपल्या समाजातील म्हणावा किंवा खेडोपाडी जात असताना जे काही का घरोघरी लोकांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये जे आपुलकीची भावना असते ती निर्माण होत असते. आणि जगत असताना आपण म्हणतो ना फक्त माझं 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 आहे असं सगळं काही, परंतु तिथं गेल्यानंतर माझं हा शब्द बाजूला सरकून जातो आणि सगळं काही विश्व आपलंच आहे अशी भावना निर्माण होत असते. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना राष्ट्रीय सेवा योजनेचा वर्धापन दिनाचा हार्दिक शुभेच्छा. आणि गुरुवर्यांना देखील थोडंसं बोलायचं, त्यामुळे मी इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय N S S. Thank you.